नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा मराठी प्रथम भाषा इयत्ता आठवी, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन दोन दोन हजार तेवीस चोवीस इयत्ता आठवी विषय मराठी या मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेचं उत्तरासह स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याद्वारे तुम्हाला या ठिकाणी आजच्या परीक्षेमध्ये किती गुण मिळाले हे पाहता येईल. पहा तोंडी चाचणी, या ठिकाणी तोंडी चाचणीसाठी दहा मार्काची ही तोंडी चाचणी होती. त्यानंतर लेखी चाचणी आपल्याला महत्त्वाची आहे. पहा या लेखी चाचणीमध्ये प्रश्न चौथा, खालील उतारा वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. याच्यामध्ये आपल्याला हा उतारा वाचायचा होता आणि या उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. पहा आता या ठिकाणी पाड्यावरचे लोक शिक्के किंवा शिंकाळे का वापरत असतील ते लिही एक गुणासाठी. पहा आता आंबीलने भरलेले मडके मांजरीपासून सुरक्षित राहावे म्हणून. पहा म्हणजे संरक्षणासाठी या ठिकाणी जे शिकाळं आहे ते शिकाळं किंवा शिंके हे पाड्यावरचे लोक वापरत होते. पहा त्यानंतर जंगलातली बरणी ही उपमा कशासाठी वापरली आहे ते लिही. त्याचं उत्तर आपल्याला लिहिणं गरजेचं होतं. बांबूच्या तुकड्याला जंगलातली बरणी अशी उपमा देण्यात आलेली आहे. कशाला? बांबूच्या तुकड्याला. तर ई आहे पहा, तुला डोंगराळ दुर्गम भागातील एक मुलगा भेटला तर तू त्याच्याशी काय बोलशील ते लिही. पहा या ठिकाणी आपल्या मनाने हा प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं होतं. पहा मी लिहिलंय, तू कुठे राहतो त्या ठिकाणी तुमच्या घरी घराची रचना कशी आहे, तसेच पावसाचे प्रमाण कसे आहे, अशा पद्धतीचं दुर्गम भागातील मुलगा भेटला तर त्याच्याशी आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर ई आहे, खालील मुद्द्याच्या आधारे तुलना करून लिही. पहा आता मुद्दे, तुझे घर, पाड्यावरील लोकांचे घर, या ठिकाणी आपल्याला तुलना करून लिहायचं आहे. भांडी कशी असतील तर माझ्या घरातील भांडी ही स्टेनलेस स्टीलची असतील. पाड्यावरील लोकांची पाड्यावरील लोकांच्या घरातील जी भांडी आहेत ती खपराची, गाडग्याची, या ठिकाणी मडक्याची भांडी असणार आहेत. त्यानंतर जेवण बनवण्यासाठी वापरले जाणारे घटक, पहा आता माझ्या घरामध्ये गॅस, तवा, भाजीपाला, तेल इत्यादी. तर पाड्यावरील लोकांचं घर एखादा हळकुंड, एक दोन कांदे, लसणाच्या पाकळ्या, तीन दगड लसणाच्या पाकळ्या, तीन दगडाची चूल, अशा पद्धतीचं या ठिकाणी जे घटक आहेत ते असणार आहेत. हे आपल्याला लिहिणं गरजेचं होतं. दोन गुणासाठी हा प्रश्न त्या ठिकाणी होता. पहा त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील उतारा वाचून त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी पहा हा उतारा आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा होता आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. पहा पहिला प्रश्न आहे अ, नदीचे प्रदूषण होण्याची दोन कारणे सांगून नदू नदी प्रदूषणाचा मानवी जीवनावर कोणता परिणाम होतो ते लिही. पहा मैला पाणी आहे, रसायन, टाकाऊ वस्तू नदीत टाकल्याने नदी प्रदूषणामुळे मानवाला पहा विविध आजारांना सामोरे जावे लागते. अशा पद्धतीचे नदी प्रदूषणाची दोन कारणे, मैला पाणी, रसायन, टाकाऊ वस्तू नदीत टाकणे याच्यामुळे नदीत प्रदूषण होतं आणि नदू नदी प्रदूषणाचा मानवी जीवनावर होणारा परिणाम म्हणजेच या ठिकाणी मानवाला विविध आजारांना सामोरे जावे लागते. अशा पद्धतीचं उत्तर लिहिणं गरजेचं होतं. त्याचबरोबर अस्वच्छ पाणी मानवी शरीरात गेल्याने कावीळ, टायफॉइड, गॅस्ट्रो यासारखे आजार मानवाला होऊ लागले. नदी प्रदूषण होऊ नये म्हणून कोणतेही तीन उपाय लिही. पहा या ठिकाणी नदीत दूषित पाणी सोडू नये, नदीत गाई गुरे धुवू नये, नदीकाठी कचरा टाकू नये, अशा पद्धतीचे उपाय या ठिकाणी नदीत प्रदूषण होऊ नये म्हणून करणं गरजेचं होतं. पहा तीन उपाय लिहिले असतील तुम्ही तर तुम्हाला तीन मूर मार्क या ठिकाणी मिळणार आहेत. पहा त्यानंतर प्रश्न सहावा आहे, दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिही. अदृश्य या शब्दाचा विरुद्ध शब्द लिहून त्या विरुद्धार्थी शब्दाचा वापर करून एक वाक्य लिही. अदृश्य, अदृश्यचा विरुद्धार्थी शब्द आहे पहा दृश्य. याचा वाक्यात उपयोग पहा, पावसाळ्यातील दृश्य मनमोहक असते, अशा पद्धतीचं वाक्यात उपयोग करणं गरजेचं होतं. म्हणजे पहा विरुद्धार्थी शब्द दृश्य, अदृश्यचा विरुद्धार्थी दृश्य आणि वाक्यात उपयोग त्या विरुद्धार्थी शब्दाचा पावसाळ्यातील दृश्य मनमोहक असते, अशा पद्धतीचं या ठिकाणी लिहिणं उत्तर अपेक्षित होतं. पहा त्यानंतर आहे सोबतच्या चित्राहून तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थाच्या पर्यायाला गोल कर व संबंधित म्हण वापरून एक वाक्य लिही. पहा आता या ठिकाणी काय आहे, थोड्या थोड्या बचतीने कालांतराने मोठा संचय होतो, म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे, बरोबर. पहा थोड्या थोड्या बचतीने कालांतराने मोठा संचय होणे म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे, ही जी या ठिकाणी म्हण आहे ती लिहायची आहे आणि एक वाक्य लिहायचं आहे. तर पावसाच्या पाण्याचा संचय केल्याने या ठिकाणी त्याचा उपयोग आपल्याला दुष्काळामध्ये होऊ शकतो, अशा पद्धतीचं वाक्य आपण या ठिकाणी लिहू शकतो, म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे. ई आहे खालील वाक्य वाचून अधोरेखित शब्द समूहासाठी कंसातील योग्य अलंकारिक शब्द किंवा शब्दसमूह लिही. गळ्यातला ताईत, बाळकडू, अष्टपैलू. पहा सई अडचणीच्या वेळी तिच्या मैत्रिणीला मदत करायची, त्यामुळे ती मैत्रिणीची अत्यंत लाडकी झाली. लाडकी म्हणजेच गळ्यातला ताईत, अलंकारिक शब्द गळ्यातला ताईत. काय लाडकी, अलंकारिक शब्द आपण काय म्हणू शकतो, गळ्यातला ताईत होणे म्हणजे लाडकी होणे. त्यानंतर ई आहे पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग कर. ग्लानी येणे, ग्लानी येणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे चक्कर येणे. पहा त्याचा वाक्यात उपयोग आहे, दिवसभर उन्हात काम केल्याने गणेशला ग्लानी आली. अशा पद्धतीचं उत्तर आपण जर लिहिले असेल तर आपल्याला दोन गुण या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, सूचनेप्रमाणे कृती कर. खालील काव्यपंक्ती वाच व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी आपल्याला ही काव्यपंक्ती वाचायच्या होत्या आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं होतं, खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. पहा, कवितेत वर्णन केलेले मुख्य घटक किंवा वस्तू, त्याचं उत्तर आहे पहा गोधडी. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, आठवण या अर्थाचा कवितेत आलेला शब्द लिहा, त्याचं उत्तर आहे स्मृती. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, खालील शब्दरचना वाचून त्यातील सहसंबंध लक्ष-, लक्षात घे व त्याप्रमाणे चौकटीत दिलेल्या शब्दाचा उपयोग करून नवीन शब्दरचना तयार कर. पहा, लाडकं लुगडं, स्मृतीची सुई, त्याच पद्धतीने पगडी, पगडी काय पुणेरी पगडी, बरोबर. त्यानंतर साडी, आवडती साडी, अशा पद्धतीचं काय करायचे होते आपल्याला नवीन शब्दरचना आपल्या कल्पनेने या ठिकाणी लिहायच्या होत्या. पहा, त्यानंतर खाली आहे पहा चौथा, चिंध्यांचा बोचका या शब्दसमूहाला तुला समजलेला अर्थ लिही. फाटलेल्या कपड्यांचे गाठोडे त्याला चिंध्यांचा बोचका अशा पद्धतीचं म्हटलं जातं. अशा पद्धतीचं जर उत्तर आपण लिहिलं असेल तर तुम्हाला एक गुण या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर आहे, खालील जाहिरातीचे वाचन कर व त्या खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी आपल्याला जी जाहिरात दिली होती त्या जाहिरातीचं चांगल्या प्रकारे आपल्याला वाचन करायचं होतं. पहा, जर वाचन केलं असेल तर आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं देखील सोडवता आली असतील. पहा, जाहिरातीत तुला कोणत्या त्रुटी जाणवत आहेत ते लिही. पहा, आता सेजल पिशवी सेंटरचे ठिकाण दिलेलं नाही, बरोबर. म्हणजे अशा प्रत-, प्रकारची जर त्रुटी तुम्ही जर लिहिली असेल तर तुम्हाला या ठिकाणी दोन गुण या ठिकाणी मिळणार आहेत. सेजल पिशवी सेंटरचे ठिकाण दिलेलं नाही, त्याचबरोबर त्याचा पत्ता दिलेला नाही, मोबाईल नंबर दिलेला नाही, म्हणजे संपर्क नंबर देखील या ठिकाणी दिलेला नाही. अशा पद्धतीचे उत्तर आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. सेजल पिशवी सेंटरची तुला महत्त्वाची वाटणारी कोणती दोन वैशिष्ट्ये लिही. पहा, यामध्ये काय आहे तर पहिलं वैशिष्ट्य मी लिहिलंय खरेदीवर पाच टक्के सवलत. दुसरं वैशिष्ट्य लिहिलं लिहिलंय टिकाऊ व दर्जेदार पिशव्या. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, पाठ्यपुस्तकातील फुलपाखरे या पाठाच्या आधारे आनंदी व समाधानी जीवन जगण्यासाठी काय करावे असे तुला वाटते? न नऊ ते दहा वाक्यातली. पहा, फुलपाखरासारखे आनंदी व समाधानी जीवन जगण्यासाठी माणसाने अतिहाव कमी करणे गरजेचे आहे. माणसाने स्वच्छंदी जीवन जगणे जगले पाहिजे. त्यासाठी मानवाने आनंदी प्रसन्न राहून सर्वांशी हसत खेळत राहणे आवश्यक आहे. बाहेर फेटप फेरफटका मारला पाहिजे. बाहेरील जग व त्याची होणारी स्थित्यंतरणे अभ्यासणे गरजेचे आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी उत्तर आपण आपल्या मनाने या ठिकाणी लिहू शकतो. त्यानंतर नववा प्रश्न आहे, खाली दिलेल्या विषयापैकी तू अनुभवलेल्या कोणत्याही एका विषयावर निबंध लिही, गुण आहेत सहा. आता मी या ठिकाणी आठवडा बाजार या विषयावरती निबंध लिहिलेला आहे. तर आमच्या गावचा बाजार दर शनिवार रविवारी भरतो. रविवारी आम्हाला सुट्टी असते. आठवडाभर लागणारे धान्य, भाजीपाला व इतर वस्तू लोक बाजारात खरेदी करतात. जवळच्या गावाहून अनेक लहान लहान व्यापारी आपला माल घेऊन विकण्यास येतात.
बाजाराच्या एका भागात भाजीपाला विक्रीस येतो. यामध्ये कांदे, बटाटे, वांगे, मिरची, कोबी, टोमॅटो, भेंडी इत्यादी भाज्या असतात. भाजीपाला भागालगत केळी, मोसंबी, आंबा, सफरचंद, चिकू, पेरू इत्यादी फळांची दुकाने सजलेली आहेत. लागूनच कपड्याचे दुकाने आहेत. बाजारामुळे लोकांच्या गरजा स्थानिक गावातच भागवल्या जातात. अशा पहा आता प्रश्न दहावा आहे. खाली दिलेले चित्र व शब्द यांची सांगड घालून पाच ते सहा वाक्यात वर्णन लिही. गुण आहेत तीन. शब्द आहेत पीक, पाऊस, गाई गुरे, शेतजमीन, खतं, बी बियाणे, नांगरणी, पेरणी, आभाळ, उगवण. पहा आता या ठिकाणी विद्यार्थी आपल्या कल्पनेने या ठिकाणी या शब्दांची सांगड घालू शकतात. मी या ठिकाणी लिहिलंय, उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले होते. शेतकरी शेतीची नांगरणी करून ठेवत होते. शेताची नांगरणी झाल्यावर पावसाची ते वाट पाहत होते. पाऊस आल्यावर पिकांची पेरणी करतात. पाऊस आल्यावर धान्यांची पेरणी केली जाते व पिकांच्या वाढीसाठी खते, बी बियाणे यांचा वापर केला जातो. शेतीवरच शेतकऱ्याची गाईगुरांचे गुजराण होत असते. अशा पद्धतीचं आपण आपल्या पद्धतीने या ठिकाणी या शब्दांचा मेळ घालू शकतो. त्यानंतर प्रश्न अकरावा आहे, दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिही. अ खालील वाक्यातील अलंकार ओळखून त्याचे नाव लिही. पर्वताच्या पायथ्याशी पंकजने पांढरा पक्षी पाहिला. पहा, पर्वताच्या पायथ्याशी पंकजने पांढरा पक्षी पाहिला याचा अलंकार कोणता आहे? तर अनुप्रास अलंकार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अनुप्रास अलंकार लिहिला असेल त्यांना एक गुण या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दोन आहे, जणू वाटे गमे भासे यासारख्या शब्दांचा वापर पुढीलपैकी कोणत्या अलंकारात होतो? योग्य पर्यायाला गोल कर. पहा, जणू भाटे वाटे गमे भासे असा जो वापर आहे तो उत्प्रेक्षा अलंकारात होतो, म्हणून ड हा पर्याय या ठिकाणी गोल केलेला आहे. त्यानंतर खालील तक्ता पूर्ण कर. सामासिक शब्दाचा विग्रह आणि सामासिक शब्द. तोंडाने पाठ, पहा तोंडपाठ हा शब्द तयार होतो पहा. त्यानंतर आई आणि वडील, तसं आई वडील हा सामासिक शब्द तयार होतो. त्यानंतर ई आहे, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण कर. य य य य हे खालीलपैकी टिंबटिंब वृत्ताचे गण पडतात, तर त्याचं उत्तर आहे पहा भुजंग प्रयात. त्यानंतर दुसरा आहे, चरणातील टिंबटिंब अक्षरांना मिळून गण तयार होते. चरणातील तीन अक्षरांचा मिळून गण तयार होतो. त्यानंतर ई आहे पहा, शेजारी दिलेल्या चित्रातील फुलांसाठी एक विशेषण दिले व त्यावर आधारित एक वाक्य तयार कर. पहा या ठिकाणी गुलाब दिले, त्याचं एक विशेषण सुंदर वाक्य आहे पहा, गुलाबाचे फूल खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने इयत्ता आठवीची संकलित मूल्यमापन दोनची या ठिकाणी प्रश्नपत्रिका जी स्टार्स प्रकल्पांतर्गत देण्यात आली होती तिचं उत्तराचं स्पष्टीकरण या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. या उत्तराच्या स्पष्टीकरणाद्वारे आपणाला किती गुण मिळाले आणि आपण बरोबर उत्तरं लिहिली का नाही याची खात्री विद्यार्थ्यांना होणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ या ठिकाणी जे इयत्ता आठवीचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना तुम्ही फॉरवर्ड करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.